नमस्कार, आज आपण घरच्या घरी मस्त ढाबा स्टाईल मसाला rajma बघणार आहोत. रोजच्या साहित्यात अगदी दहा मिनिटात ही मस्त मसाला rajma भाजी तयार होते. तुम्ही चपाती, भाकरी, पुरी किंवा भात बरोबर खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर इथे आपण एक वाटी rajma घेतलेला आहे. इथे मी बारीक आकाराचा लाल रंगाचा rajma घेतला आहे. rajma स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि रात्रभर पाण्यात भिजवत ठेवायचा आहे. साधारणतः पाच ते सहा तास आपल्याला पाण्यात भिजत घालणे गरजेचे आहे. आता कुकरमध्ये rajma घातला. rajma भिजवलेले पाणी अजिबात वापरायचे नाही, त्याला थोडासा उग्रवास असतो. एक वाटी राजमाला बरोबर तीन वाटी पाणी घातले. त्यानंतर त्यामध्ये एक तमालपत्र घालायचे, एक इंच दालचिनी घातली, चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड देखील झाले आणि आतून rajma छान शिजलेला आहे. rajma आतून कच्चा राहिला तर चव चांगली येणार नाही, त्यामुळे rajma व्यवस्थित शिजणे महत्त्वाचे आहे. चला तर आता rajma masala करायला घेऊया. कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि जिरे घालायचे. त्यासोबतच कुटलेलं आलं लसूण घातले. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्ता घालायचा आहे. इथे पाहू शकता कांदा मस्त परतलाय. कांदा छान परतून झाल्यानंतर एका टोमॅटोची प्युरी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यामुळे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जातो. पाहू शकता टेक्स्चर आणि रंग बदललेला आहे आणि तेलही सुटले. आता मसाले घालायचे. तर दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घातलं. छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आणि आता यामध्ये शिजवून घेतलेला rajma पाण्यासहित घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचे.
हे मिक्स करून घेतलं. दोन ते तीन मिनटे याला उकळू द्यायचं आहे. थोडंसं तेल सुटले आणि परफेक्ट ग्रेव्ही झाली आहे. आणि यामध्ये वरतून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तर तयार झाली आहे मस्त दाटसर आणि चमचमीत rajma masala भाजी.